ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योगः. अर्जुनाचं शंखवादन भाग 1, श्लोक आहेत 11 ते 14. श्लोक 11. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. पदच्छेदः. अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थिताः भीष्मम् एव अभिरक्षन्तु भवन्तः सर्वे एव हि. इथं संधी कुठं झालं आहे? यथा भागम अवस्थिताः नंतर भीष्मम एव अभिरक्षन्तु आणि सर्वे एव, त्यापैकी सर्वे एव यातील सर्वे मधील एचा अय झाला आणि शेवटच्या य व्यंजनाचा विकल्पानं लोप झाला, हा अयादी संधी आहे. एव अभिरक्षंतु हा सवर्णांचा दीर्घ संधी आहे आणि भीष्मम एव किंवा यथा भागम अवस्थिताः येथे शेवटच्या म या व्यंजनामध्ये पुढचा स्वर मिसळलेला आहे. व्याकरणम शब्दार्थः. अयनेषु अयन विशेषण पुल्लिंगी सप्तमी एकवचन सैन्याचा प्रवेश मार्ग. च हे अव्यये आणि या अर्थी. सर्वेषु सर्व पुल्लिंगी
सप्तमी बहुवचन.
यथा भागम भागम अनतिक्रम्य अव्ययीभाव समास, आपल्या वाट्याला आलं असेल त्याप्रमाणे. अवस्थिताः अवाधिक स्थातिष्ठ पहिला गण परस्मैपद, असणे, उभे राहणे, थांबणे असे या धातूचे अर्थ आहेत. हे कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण आहे. पुल्लिंगी प्रथम बहुवचन. भीष्मम भीष्म पुल्लिंगी द्वितीया एकवचन. एव अव्यये असेच किंवा केवळ असे अर्थ होतात त्याचे. अभिरक्षंतु अभिअधिक रक्ष पहिला गण परस्मैपद, सर्व बाजूनी रक्षण करणे. आज्ञार्थ तृतीय पुरुष बहुवचन. भवंतः भवत सर्वनामे आपण या अर्थी पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. भवत हे सर्वनाम नेहमी संस्कृतमध्ये तृतीय पुरुषी वापरलं जातं. सर्वे सर्वनामे सर्व पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. ही म्हणजे खरोखर, कारण, अव्यय किंवा पादपूरक म्हणूनही हे अव्यय वापरलं जातं. आता याचा अन्वय बघूया.
अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थिताः भवन्तः सर्वे एव भीष्मम एव हि अभिरक्षन्तु. क्रियापदे अभिरक्षन्तु, आज्ञार्थ तृतीय पुरुष बहुवचन. भवन्तः सर्वे भीष्मम एव अभिरक्षन्तु हे कर्ता कर्म क्रियापदे. भवन्तः सर्वे म्हणजे आपण सर्वजण भीष्मांना रक्षावं म्हणजे भीष्मांचं संरक्षण करावं. भवान भवन्तौ भवन्तः, भवन्तः करता तृतीय पुरुषी असल्यामुळे त्याच्या पुढे आज्ञार्थी क्रियापद तृतीय पुरुषी बहुवचनी वापरलं. अभिरक्षंतु कर्म आहे भीष्मम, सर्वे भीष्मम अभिरक्षंतु, सर्वांनी भीष्मांचं रक्षण करावं. कोणी सर्वांनी? भवंतः सर्वे, आपण सर्वांनी. दुर्योधन सैन्याला उद्देशून म्हणतोय म्हणून सर्व सैन्याला उद्देशून सांगतोय की आपण सर्वांनी भीष्मांचं रक्षण करावं. अवस्थिता हा हे भवंतःचं विशेषण आहे. उभे असलेल्या या सैन्यामध्ये उभे असलेल्या आपण सर्वांनी भीष्मांचं रक्षण करावं. आणि कुठं अवस्थित आहेत? अयनेषु च सर्वेषु, सर्वेषु अयनेषु यथा भागम अवस्थिताः. सर्व सैन्याच्या प्रवेश मार्गावर ज्याच्या ज्याच्या वाटेला जो जो प्रवेश मार्ग आला असेल, व्यूह रचलेले आहेत आत शत्रूला शिरकाव होऊ नये म्हणून, आणि प्रत्येक व्यूहाच्या तोंडावरती जे आपापल्या वाटेला जो सैन्य मार्ग आलेला असेल तेव्हा तिथं थांबून आपण सर्वांनी भीष्मांचं रक्षण करावं. युद्धाच्या प्रवेशद्वारात आपल्याला नेमलेल्या ठिकाणी उभे राहून आपण सर्वांनी मिळून भीष्मांचंच संरक्षण करावं. दुर्योधनानं भीष्मांचं सर्व प्रकारे रक्षण करण्याचा सैन्याला आदेश दिलाय, कारण भीष्म त्यांच्या सैन्याचे सेनापती होते. नाना प्रकारचे व्यूह रचून शत्रूला आपल्या गोटात प्रवेश मिळवता येऊ नये असा प्रयत्न केला जात असे. तेव्हा शत्रूने सैन्याच्या कोणत्या तरी प्रवेशद्वारातून प्रवेश करून भीष्मांपर्यंत पोहोचू नये असं दुर्योधनाला वाटत होतं. कोणत्या सैन्याने कोणाच्या अधिपत्याखाली लढायचं आहे त्याप्रमाणे त्या महारथ्याच्या सूचना त्या सैन्याने पाळाव्या आणि भीष्मांच्या आज्ञेत राहावे वगैरे सूचना त्याने या सैन्याला दिलेल्या आहेत. कारण भीष्मांना धोका होता तो शिखंडीकडून. कारण भीष्मांनी शिखंडी हा आधी स्त्री असल्यामुळं आपण शिखंडीवर शस्त्र उचलणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती. महाभारतामध्ये एक श्लोक आलेला आहे. अरक्षमाणम हि वृको हन्यात सिंहम महाबलम मा सिंहम जंबुकेनैव घातयेथाहा शिखंडीना. जर महाबलशाली सिंहाचं रक्षण केलं नाही तर त्याला लांडगाही ठार मारू शकतो. त्याप्रमाणे शिखंडीसारख्या लांडग्याकडून भीष्मांचा घात होऊ देऊ नका असा दुर्योधनाच्या तोंडी महाभारतामध्ये श्लोक आलेला आहे. आणि म्हणून दुर्योधन भीष्मांचं रक्षण करायला सैन्याला सांगत आहे. पुढचा श्लोक आहे 12वा.
तस्य संजनयन हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दध्मौ प्रतापवान. पदच्छेदः. तस्य संजनयन हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्य उच्चैः शंखं दध्मौ प्रतापवान. आता इथं संधी कुठली आले? संजनयन हर्षम, मागच्या न या व्यंजनाला पुढचं ह हे व्यंजन जोडून दिलेलं आहे. आणि पुढचं आहे विनद्योच्चैः, विनद्योच्चैः, विनद्य अधिक उच्चैः हा गुणसंधी झालेला आहे. व्याकरणम शब्दार्थाच. तस्य तत्सर्वनाम पुल्लिंगी षष्ठी एकवचन, संजनयन सम अधिक जनजा चौथा गण आत्मनेपद निर्माण होणे. प्रयोजक कर्तरी वर्तमानकाळवाचक धातुसाधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एकवचन. निर्माण होणे आणि निर्माण करणे, निर्माण करणे हे प्रयोजक झालं. जनजा चौथ्या गण आत्मनेपदाचा धातू आहे. जायते निर्माण होतो, सृष्टी ही जायते, सृष्टी निर्माण होते. ब्रह्मा सृष्टी ही जनयती, ब्रह्मदेव सृष्टीला निर्माण करतो. इथं प्रयोजक वापरलं. तसं हे जनयन संजनयन कर्तरी वर्तमान काळवाचक धातुसाधित विशेषण कशी होतात? तर जनयंती त्या अंती काढून टाकायचं आणि अत प्रत्यय लावायचा जनयत, आणि मग तो गच्छत विशेषण चालवून दाखवलेले आहे धातुरूपावरी, त्याप्रमाणे चालतो. गच्छन गच्छंतौ गच्छंतः प्रथम, गच्छन तसं संजनयन. आता सम अधिक जनजा हा धातू चौथा गण आत्मनेपदाचा असला तरी प्रयोजक झालेले आहे त्याचं, आणि प्रयोजक धातू हे उभयपदी असतात. जनजा या धातूचं प्रयोजक नाही, कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण करायचं असेल आत्मनेपदी धातूंना मान प्रत्यय लागतो. मग जायंते मधले अंत काढायचं आणि मान लावायचं, जायमान असं झालं असतं. पण हे संजनयन प्रयोजक असल्यामुळे धातू उभयपदी होतो, मग तो परस्मैपदी पण वापरता येतो किंवा आत्मनेपदी पण वापरता येतो. इथं परस्मैपदी संजनयन असं प्रयोजक कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण झालेलं आहे. तस्य नंतर संजनयन, हर्षम हर्ष पुल्लिंगी द्वितीय एक वचन, हर्ष म्हणजे आनंद. कुरुवृद्ध मूळ शब्द कुरुवृद्ध पुल्लिंगी प्रथमा एक वचन. कुरुषु वृद्ध हा कुरुवृद्ध, कुरुमध्ये वृद्ध म्हणजे म्हातारा असा अर्थ नाही घ्यायचा, ज्येष्ठ. कुरुमध्ये जो ज्येष्ठ तो कुरुवृद्ध सप्तमी तत्पुरुष. भीष्म. पितामह हा, पितामह म्हणजे आजोबा, पुल्लिंगी प्रथमा एक वचन. सिंहनादम सिंहनाद पुल्लिंगी द्वितीया एक वचन. सिंहस्य नादः सिंहनादः षष्ठी तत्पुरुष म्हणजे सिंहासारखी गर्जना. विनद्य, वि अधिक नद, पहिला गण परस्मैपद. नदचा अर्थ आहे शब्द करणे, आवाज करणे, गर्जना करणे. विनद्य तोच अर्थ आहे. पूर्वकालवाचक धातू साधित ल्यबंत अव्यय, गर्जना करून असा झाला त्याचा अर्थ. उच्चैही अव्यय मोठ्याने. शंखम शंख पुल्लिंगी द्वितीया एक वचन. दध्मौ ध्मा पहिला गण परस्मैपदाचा धातू आहे फुंकणे. परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन. दध्मौ दध्मतुः दध्मुः असा चालेल. प्रतापवान प्रतापवत पुल्लिंगी प्रथमा एक वचन. प्रतापः अस्ति अस्य इति प्रतापवत, ज्याच्याकडे पराक्रम आहे तो पराक्रमी अशा अर्थाचं हे विशेषण झालं. वत किंवा मत प्रत्यय लावून अशी ही विशेषणं तयार होतात. प्रताप या नामापासून प्रतापवत हे विशेषण बनलं. नामापासून जे शब्द तयार होतात त्यांना तद्धित असं म्हणतात. पुल्लिंगी प्रथमा एक वचन ही भगवत प्रमाणे चालतील. भगवान भगवंतौ भगवंतः, तसं प्रतापवान प्रतापवंतौ प्रतापवंतः. ह्याच्यात क्रियापद आहे दधमौ फुंकला. धमा म्हणजे फुंकणे. दधमौ परोक्ष भूतकाळे फुंकला. फुंकणारा कोण? पितामह कुरुवृद्ध भीष्मः. पितामह कुरुवृद्ध भीष्मानी फुंकला. काय फुंकला? शंखम दधमौ, शंखकर्म झालं. पितामह शंखम दधमौ, कर्ता कर्म क्रियापद. पितामहानी शंख फुंकला किंवा शंख वाजवला. आधी त्याचे काय केलं? सिंहनादम विनद्य. आधी सिंहासारखी मोठ्याने गर्जना करून, उच्चैही म्हणजे मोठ्याने, उच्चैही या पदाचा अन्वय सिंहनादम उच्चैही विनद्य किंवा उच्चैही शंखम दधमौ असा दोन्हीकडे घेता येईल. मग शंख फुंकला. का फुंकला? त्याचं आधी कारण दिलंय. तस्य दुर्योधनस्य हर्षम संजनयन, त्या दुर्योधनाचा आनंद वाढवण्यासाठी किंवा निर्माण त्या दुर्योधनाच्या मनात आनंद निर्माण करण्यासाठी पराक्रमी अशा कुरुवृद्ध पितामहानी सिंहनाद करून, उच्चैही मोठ्याने सिंहनाद करून मग शंख फुंकला. कुरुवृद्ध हा प्रतापवान ही पितामहाची विशेषण आहेत. पितामह पुल्लिंगी प्रथमा एक वचन, त्यामुळे ती विशेषण पण पुल्लिंगी प्रथमा एक वचनात आली. आता याचा अन्वय काय होईल? तस्य दुर्योधनस्य हर्षम संजनयन प्रतापवान कुरुवृद्ध पितामह सिंहनादम विनद्य उच्चैः शंखम दधमौ. त्या दुर्योधनाच्या बोलण्याने संतुष्ट होऊन त्या दुर्योधनाला हर्ष उत्पन्न करणारा कुरुकुलातील वृद्ध पितामह प्रतापी भीष्माचार्यांनी सिंहनादाप्रमाणे मोठी गर्जना करून शंख वाजवला.
श्लोक 13वा आहे. ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्. पदच्छेदः. ततः शंखाः च भैर्यः च पणवानक गोमुखाः सहसा एव अभ्यहन्यन्त सहा शब्दः तुमुलः अभवत्. इथं संधी कुठं आहेत? शंखाश्च भैर्यश्च सहसैवाभ्यहन्यन्त स शब्दस्तुमुलो भवत्. शंखाः च भैर्यः च, विसर्गाच्या पुढे च, विसर्गाचा श झाला. सहसा अधिक एव सहसैव, आ आणि एचा ऐ संधी झाला, हा वृद्धी संधी आहे. आणि एव अधिक अभ्यहन्यंत हा सवर्णांचा दीर्घ संधी झाला. स शब्द हा सहा शब्द हा, सहा आणि एष यांच्या पुढचे सुद्धा विसर्गांचा लोप होतो. शब्द हा तुमुलः, इथं विसर्गाचा स झालेला आहे म्हणून शब्दस तुमुलः आणि तुमुलः अभवत, विसर्गाच्या मागं अ, पुढे कोमल व्यंजन म्हणून विसर्गाचा उ, तो पाठीमागच्या ल मध्ये मिसळून तुमुलो भवत असा संधी झालेला आहे. व्याकरणम शब्दार्थाच. ततः म्हणजे नंतर, भीष्माने शंखवादन केल्यानंतर. शंखाहा म्हणजे अनेक शंख, पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. च हे अव्यये, भैर्यः भेरी म्हणजे नगारा, स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन, नदी प्रमाण शब्द चाला, नदी नद्यौ नद्यः, भेरी भेर्यौ भेर्यः. पणवानक गोमुखाः, पणव आनक आणि गोमुख असे तीन शब्द एकत्र येऊन इथं समास बनलेला आहे. पणव म्हणजे ढोल, आनक म्हणजे नगारा किंवा मृदंग, गोमुख म्हणजे गोमुख किंवा कर्णा. समास आहे इतरेतर द्वंद्व, पणवाहाच आनकाहाच गोमुखाहाच, हे सगळी युद्धामध्ये वाजवली जाणारी वाद्य आहेत, ही सर्व रणवाद्य आहेत. सहसा म्हणजे अव्यय एकदम अचानक, एव अव्यये, अभ्यहन्यंत अभि अधिक हन, दुसरा गण परस्मैपद प्रहार करणे. कर्मणी प्रथम भूतकाळ तृतीय पुरुष बहुवचन. हनला हा दुसऱ्या गणाचा धातू आहे, पण कर्मणी रूप करायचं असल्यामुळं य हा कर्मणी प्रत्यय लागला. कर्मणी क्रियापदामध्ये विकरण कुठलंही त्या त्या गणाचं लावायचं नाहीये, तर तिथं य हा कर्मणी प्रत्यय लावायचा, हनचा हन्य झालं. मग कर्मणी रूपामध्ये धातूच्या अंगाला नेहमी आत्मनेपदीच प्रत्यय लागतात, परस्मैपदी प्रत्यय लागत नाहीत. अभ्यहन्यंत अभि अधिक अहन्यंत, तेव्हा अहन्यंत हे रूप कर्मणी प्रथम भूतकाळ तृतीय पुरुष बहुवचन, ते अभि या उपसर्गात मिसळून अभ्यहन्यंत असं रूप तयार झालं.
अभि अधिक हन, दुसरा गण परस्मैपद म्हणजे प्रहार करणे, कर्मणी प्रथम भूतकाळ तृतीय पुरुष बहुवचन. सहा तत्सर्वनाम पुल्लिंगी प्रथमा एकवचन. शब्द हा शब्द पुल्लिंगी प्रथमा एकवचन. तुमुल हा विशेषणे पुल्लिंगी प्रथमा एकवचन. तुंबळ. अभवत भूभव पहिला गण परस्मैपद प्रथम भूतकाळ तृतीय पुरुष एकवचन. झाला. भूभव म्हणजे होणे, भूतकाळी अर्थ झाला झाला. आता इथं क्रियापद कुठलं आलंय? अभ्यहन्यंत हे कर्मणी क्रियापद आलेलं आहे आणि अभ्यहन्यंत हे कर्मणी क्रियापद कर्माच्या पुरुषवचनाप्रमाणे आलेलं आहे. कर्म आहे शंखा हा तृतीय पुरुष बहुवचन, म्हणून क्रियापद तृतीय पुरुषी बहुवचन. पणवानक गोमुखाः अभ्यहन्यंत. अभ्यहन्यंत या क्रियापदाचं कर्म आहे पणवानक गोमुखाः. पणव, आनक आणि गोमुख ही रणवाद्ये एकदम वाजवली गेली. कोणी वाजवली ते तिथं दिलेलं नाहीये, पण कर्मणी क्रियापदे याचा अर्थ तिथं कुठला तरी तृतीयेतला कर्ता घ्यायला पाहिजे. आता रणवाद्य वाजवणारे हे त्या त्या सैन्यातले सेनापती असतील, तेव्हा सेनापतीभिः हा आपण कर्ता घ्यायचा. सेनापतीभिः पणवानक गोमुखाः सहसा एव अभ्यहन्यंत. सेनापतींकडून पणव, आनक, गोमुख वगैरे वाद्य एकदम वाजवली गेली. केव्हा? ततः. ततः म्हणजे भीष्माचार्यांनी शंख वाजवल्यानंतर. आणि पुढे म्हटलंय सहा शब्द हा तुमुल हा अभवत. अभवत हे एक क्रियापद आहे, त्याचा कर्ता आहे शब्द हा. शब्द हा अभवत, आवाज झाला. तुमुल हा म्हणजे तुंबळ. सहा शब्द तो आवाज एकदम तुंबळ आवाज झाला सगळे रणवाद्य एकदम वाजवल्यानंतर.
अन्वय काय होईल? ततः शंखाः भैर्यः च पणव आनक गोमुखाः सहसा एव अभ्यहन्यन्त. सहा शब्दः तुमुलः अभवत. भीष्माचार्यांनी शंखवादन केल्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदंग आणि कर्ण ही सर्व रणवाद्ये एकदम वाजवली गेली. सहा तुमुल हा शब्द हा अभवत आणि तो तुंबळ असा भयंकर असा आवाज झाला. तुमुल हा हे शब्दाचं विशेषण आहे. आवाज कसा? तर तुंबळ आवाज. म्हणून शब्द पुल्लिंगी प्रथमा एक वचन असल्यामुळं तुमुल हा हेही विशेषण पुल्लिंगी प्रथमा एक वचनात आलेलं आहे.
भीष्माने शंख वाजवल्यावर कौरव सैन्यातील वीर सुद्धा आपापले रणवाद्य वाजवू लागले आणि त्यामुळे रणांगणावर एकच हलकल्लोळ उडून गेला. श्लोक 14वा. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यंदने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. पदच्छेदः. ततः श्वेतैः हयैः युक्ते महति स्यंदने स्थितौ माधवः पांडवः च एव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. इथं संधी झाले होते श्वेतैः हयैः, श्वेतैर्हयैः, श्वेतैः हयैः युक्ते, विसर्गाचा र झालेला आहे. आणि पांडवश्चैव पांडवः च एव असे संधी त्याच्यामध्ये दिसून येतात. व्याकरणम शब्दार्थः च. ततः अव्यये नंतर, श्वेतैः श्वेत विशेषणे पुल्लिंगी तृतीया बहुवचन, श्वेत म्हणजे पांढरा रंग, श्वेतैः हे विशेषण हयैः या करता आलेलं आहे. घोडे कसे आहेत तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे आहेत. हयैः तृतीया बहुवचन म्हणून श्वेतैः हे त्याचं विशेषण सुद्धा तृतीया बहुवचनात आहे. हयैः हय पुल्लिंगी तृतीया बहुवचन, हय म्हणजे घोडा. युक्ते युज हा धातू चौथा गण आत्मनेपद आणि सातवा गण उभयपद असा दोन्ही गणांमध्ये आहे. अर्थ आहे त्याचा संयोग करणे, जोडणे. युक्ते कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी सप्तमी एक वचन. महती महत विशेषणे पुल्लिंगी सप्तमी एक वचन मोठ्या. स्यंदने स्यंदन पुल्लिंगी सप्तमी एक वचन, स्यंदन म्हणजे रथ. महती हे स्यंदनेचं विशेषण आहे म्हणून दोन्ही पद सप्तमीमध्ये आहेत. स्थितौ स्थातिष्ठ पहिला गण परस्मैपद उभे राहणे किंवा असणे, कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा द्विवचन. माधवः माधव पुल्लिंगी प्रथमा एक वचन. माधव म्हणजे श्रीकृष्ण. हा शब्द कसा व्युत्पन्न झाला? मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती. मायाः लक्ष्म्याः धवः पतिः सहा माधवः, लक्ष्मीचा पती. मायाः मा हा आकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे, त्याचा षष्ठी मालायाः प्रमाण मायाः झालं. मा म्हणजेच लक्ष्मी म्हणून लक्ष्म्याः धवः पतिः, मायेचा पती किंवा लक्ष्मीचा पती तो श्रीकृष्ण. पांडवः पांडव पुल्लिंगी प्रथमा एक वचन. याचा इथं अर्थ आहे अर्जुन. पांडव शब्द कसा बनला? पांडव हो अपत्यम पुमान, पांडूचा मुलगा तो पांडव. आता पांडूचे पाची पुत्र आहेत.
पाच पांडव आहेत, पण इथं हा शब्द अर्जुनाला उद्देशून वापरलेला आहे. च हे अव्यय आहे आणि असा त्याचा अर्थ आहे. एव हेही अव्यय आहे, सुद्धा असा त्याचा अर्थ आहे. दिव्यौ, दिव्य हे विशेषण आहे, पुल्लिंगी द्वितीया द्विवचन. दिव म्हणजे स्वर्ग, त्याच्यावरून दिव्य हा शब्द झाला. दिव्य म्हणजे स्वर्गीय किंवा अतिशय सुंदर असा अर्थ होतो. शंखौ, शंख पुल्लिंगी द्वितीया द्विवचन. प्रदध्मतुः, प्र अधिक धमा, पहिला गण परस्मैपद, परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष द्विवचन. आता इथं क्रियापद कोणती आली आहेत? प्रदध्मतुः हे एकच क्रियापद आहे. अ अतुहु उहु हे परोक्ष भूतकाळाचे प्रत्यय आहेत. अतुहु हा प्रत्यय लागलाय द्विवचनाचा, तृतीय पुरुष द्विवचन म्हणजे तृतीय पुरुषी द्विवचन हे त्याचा कर्ता असला पाहिजे. तो कोण आहे? माधवः पांडवः च. माधव म्हणजे श्रीकृष्ण आणि पांडव म्हणजे अर्जुन. माधवः पांडवः शंखौ प्रदध्मतुः. माधवाने आणि पांडवाने शंख वाजवले. ते शंखूचं विशेषण आहे दिव्यौ. दोघांचे दोन शंख आहेत, तेव्हा दिव्यौ हे शंखौ करता द्विवचनी विशेषण वापरले. आणि माधव आणि पांडव कसे? श्वेतैः हयैः युक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवः च, किंवा माधव पांडवौ. महती स्यंदने स्थितौ, मोठ्या रथावर असलेले माधव आणि पांडव यांनी दिव्य शंख वाजवले. केव्हा? ततः, म्हणजे कौरव पक्षांच्या वीरांचे शंखवादन झाल्यानंतर श्रीकृष्ण आणि अर्जुनानं आपले दिव्य शंख वाजवले आणि ते कुठे होते? मोठ्या रथावर बसलेले होते.
या संध्यानाला म्हणजे या रथाला काय केलेले होते? कुठले घोडे जोडलेले होते? श्वेतैः हयैः युक्ते महती स्यंदने. श्वेतैः हयैः युक्ते, पांढऱ्या घोड्यांनी युक्त अशा मोठ्या रथावर असलेले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी दिव्य शंख वाजवले. अन्वय काय होईल? ततः श्वेतैः हयैः युक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवः च एव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
अर्थ झाला, त्यानंतर श्वेतवर्ण अश्व जोडलेल्या महान रथावर आरूढ असणाऱ्या श्रीकृष्ण व अर्जुन यांनीही आपले दिव्य शंख वाजवले.
महाभारत काळी रथ हे राजे लोकांचं वाहन होतं. आवश्यकतेनुसार ते लहान मोठे असत. शस्त्रास्त्र ठेवण्यासाठी युद्धात मोठ्या रथाची आवश्यकता असते, म्हणून महती स्यंदने असं म्हटलेलं आहे. महती हे स्यंदनचं विशेषण आहे. महती महत तकारांत आहे, त्याचं सप्तमी एक वचन आहे. भीष्माने शंख वाजवला व युद्धाचे रणशिंग फुंकले. अर्थातच कौरवांकडूनच युद्धाला प्रारंभ झाला आणि तो तसा व्हावा म्हणूनच पांडवांचं सैन्य गप्प बसलेलं होतं. परंतु भीष्माने शंख वाजवताच श्रीकृष्ण व अर्जुन यांनी आपले शंख वाजवून स्वतःच्या सैन्याला इशारा दिला. अशा प्रकारे येथे शंखवादन कसं झालं त्याचं वर्णन केलेलं आहे. आता पुढचे श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया.
हरि ओम तत्सत.